समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव माळवाडी तालुका पलूस येथील शंभूराजे युथ फाउंडेशनच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. माळवाडी येथील बस स्थानकासमोर उभारण्यात आलेल्या भव्य विचारमंचावर धर्मवीर संभाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार, माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर आमदार डॉक्टर विश्वजित कदम व मकरंद चितळे यांचा स्वागतपर सत्कार शंभूराजे युथ फाउंडेशनचे अध्यक्ष स्वप्नील तावदर यांनी केला. यावेळी बोलताना विश्वजित कदम म्हणाले की, प्रत्येक वर्षी शंभूराजे युथ फाउंडेशन हे शंभूराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करीत असते. छत्रपती संभाजी महाराज हे खूप मोठे योद्धे होते. त्यांनी त्यांच्या जीवन काळात एकही लढाई हरली नाही. तसेच आजच्या पिढीने त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कोणतीही जातपात न मानता देशाला बळकट करण्यासाठी काम करावे. यावेळी चितळे उद्योग समूहाचे मकरंद चितळे, सरपंच सुरैया तांबोळी, उपसरपंच विशाल नलवडे, शंभूराजे युथ फाउंडेशनचे अध्यक्ष स्वप्नील तावदर, राजकुमार बिराजदार, प्रीतम पोळ, विद्या साळुंखे, संजय काटकर, संताजी जाधव, संजय जाधव, मनीष मोरे, संदीप काटे, जनार्दन साळुंखे, विनायक भोळे, राजू कदम सर, सदाशिव तावदर आदी उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.